BIGG BOSS MARATHI season 6च्या पहिल्या आठवड्यात कुठला सदस्य घराबाहेर गेलेला आहे तेच शोधत आहेत संपूर्ण महाराष्ट्रातले प्रेक्षक, कारण की अतिशय धक्कादायक असे जे आहेत ते खूप मोठी मोठी नावं जे आहेत ते बॉटममध्ये आपल्याला यावेळेस बघायला मिळालेले होते. कारण की यावेळेस नॉमिनेट होते 9 सदस्य आणि त्यामधले 3 सदस्य जे आहेत ते खूप डेंजरमध्ये होते. ते सदस्य कोण होते? त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे रोशन भजनकर, त्यानंतर राधा पाटील आणि त्यानंतर रुचिता जामदार. हे 3 सदस्य जे आहेत ते खूप धोक्यामध्ये जे आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे बघायला मिळणार आहे की कुठला सदस्य घराबाहेर जातोय. तर या संपूर्ण लोकांमध्ये जे आहे ते सगळ्यात कमी कंटेंट जर कोण देत असेल ना तर ते होते रोशन भजनकर. आणि जर कंटेंट वाईज जर ते गेले तर या आठवड्यात सगळ्यात पहिला धक्का जो आहे तो बिग बॉसच्या प्रेक्षकांना लागू शकतो, ते म्हणजे रोशन भजनकर जे आहेत ते आपल्याला घराच्या बाहेर जाताना दिसू शकतात. पण दुसरी गोष्ट जर बघितली तर सगळ्यात जास्त वोटिंग जी आहे ती देखील रोशन भजनकर ह्याला झाली होती. आणि त्यांनी जर यावेळेस काही जर वाचला आणि जर त्यांनी काही केलं नाही या आठवड्यामध्ये येणाऱ्या तर त्याचा खूप जास्त मोठा गेम जो आहे तो येत्या काळात आपल्याला बघताना मिळणार आहे. कारण की सगळ्यात कमी कंटेंट जे आहे ते रोशन भजनकरचं जे आहे ते आपल्याला तिकडे मिळतंय. पण दुसरी गोष्ट अशी मला वाटते की यावेळेस बिग बॉसच्या घरामधून कुठलाही सदस्य जो आहे तो घराबाहेर जाणार नाही असं मला पर्सनली वाटते. त्याच्या मागचं रिझन असं आहे, पहिलाच आठवडा आहे आणि सगळे नावं जे आहेत हे खूप मोठे मोठी नावं जे आहेत ते आपल्याला बघायला मिळालेले आहेत यावर्षी BIGG BOSS MARATHI Season 6च्या घरामध्ये. मोठी मोठी म्हणजे खूप ॲक्टिव्ह आहेत, खूप मोठे त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत. या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळाल्या. तुमचं काय मत आहे, काय होईल आजच्या एपिसोडमध्ये नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.